कमलबाई पाटलीन, तांबळवाडीचे. हां. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो. साडी लुगडं घाली न कोण, लुगडं घाली न कोण, पंजाबी ड्रेस आणा की दोन, पंजाबी ड्रेस आणा की दोन. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो. हातभर बांगड्या भरी न कोण, हो, हातभर बांगड्या भरी न कोण, सोन्याचे कंगन आणा की दोन. हातभर बांगड्या भरी न कोण, सोन्याचे कंगन आणा की दोन. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. कंपाळ भरून कुकू लावण कोण, हो, कंपाळ भरून कुंकू लावण कोण, टिकल्याचे पाकिट आणा की दोन. सासूबाई सुनबाई सासूबाई सासूबाई माझा ऐका न काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. जोंधळ्याची भाकर खाई न कोण, हो, जोंधळ्याची भाकर खाई न कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. जोंधळ्याची भाकर खाई न कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. हो. दुकानचा डालडा खाई न कोण, हो, दुकानचा डालडा खाई न कोण, तुपासाठी म्हशी घ्या दोन. खाय डा खाई न कोण, दुकानचा डालडा खाई न कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन.
सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सासू झाली, एका जनार्दनी सासू झाली, पांडुरंगाले शरण गेली, पांडुरंगाले शरण गेली. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई माझं ऐका काही न तुमचा जमाना राहिला नाही. पंढरीनाथ भगवान की जय.